आपलं काम बघतील.
श्रीफळ वाढवलेला आहे. आज
विलास राजाराम यादव माजी चेअरमन, इकडे या, इथं खुर्ची खाली आहे, इकडे या. आता जेवढे म्हणून वस्ताद म्हणून त्या मैदानात गेलेले आहेत ते ग्रामस्थ सर्वांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे, सर्वांनी एकदम बाहेर व्हा. सर्वांना नम्रतेची विनंती आहे, सर्वांनी बाहेर व्हा आणि मैदानात कोणीही जाऊ नका. जे कोणी कुस्तीचे पंच म्हणून असतील त्यांची नावं आम्ही सांगणार आहे. आता तुम्ही सर्वांनी पहिल्यांदा बाहेर यायचं आहे, सर्व ग्रामस्थांनी पहिल्यांदा बाहेर यायचं आहे. संतोष पैलवान, रत्नजीत पैलवान या सर्वांनी बाहेर यायचं आहे. हे चला सगळ्यांनी जरा बाहेर या, दादा पैलवान चला, आणि बाहेर बसून सर्वांनी कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे. आपलं गाव आपण स्वतः सगळ्यांनी शिस्त पाळायची आहे. वा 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 वा, अरे वा, शाबास. एकच मिनिट. आता पहिल्यांदा या कुस्ती मैदानाचं उद्घाटन हृदयांश भरत यादव आणि सक्षम किरण यादव या दोन पैलवानांना वाजत आणून त्यांची कुस्ती होणार आहे. पहिल्यांदा तिकडनं कुस्तीत वाजवत आणा त्या दोन पैलवानाला. हा, पहिल्यांदा बर का, आता जरा इकडे लक्ष द्या. हे जे दोन पैलवान आहेत ते हा राजेंद्र यादव यांनी त्यांना वाजवत आत आणायचं आहे.
हा चला, आणि आता इथून पुढे रेणुस्कर दाजी, दिनकर तातोबा यादव आणि सुरेश रामचंद्र जाधव, सुरेश रामचंद्र जाधव आणि दिनकर तातोबा रेणुशे या दोघांनी पंच म्हणून फक्त काम बघायचं आहे. दोघांनी पंच म्हणून काम बघायचं आहे, दिनकर दाजी आणि सुरेश जाधव.
दोन महाराष्ट्र केसरी मैदान मध्ये फिरायला लागलं. राजेंद्र यादव वस्तादाने हातामध्ये धरलेले आहेत. दोन महाराष्ट्र.